आपल्याला जर आयुष्यामध्ये खूप जास्त संघर्ष करावा लागत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि प्रत्येक स्वामी सेवेकरीचं, प्रत्येक स्वामी भक्ताचं जीवन हे एकसारखं नसतं. काही स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये अनेक अशा अडचणी, समस्या, संकटे ही नक्कीच असतात. एक संकट संपलं की दुसरं संकट तयारच असतं. त्या व्यक्तींना मला एक सांगायचं आहे, संकट कोणाच्या आयुष्यात येतात? जी व्यक्ती त्या संकटावर विजय मिळवते, ज्या व्यक्तीची त्या संकटातून लढण्याची ताकद असते ज्या व्यक्तीमध्ये, त्याच व्यक्तीच्या आयुष्यात संकट येतात. ज्या वेळेला तुमच्या आयुष्यात अशी संकट, प्रॉब्लेम, एक संकट झालं दुसरं संकट उभं राहत असेल तर त्यावेळेला आपल्या मनाशी एकच सांगायचं की स्वामी, ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक स्वामी हे आपले स्वामी आहेत, गुरु आहेत आणि त्यांचा आपण भक्त आहोत. यासाठी आपल्या आयुष्यात किती जरी संकट आले, प्रॉब्लेम आले, संघर्ष आले तरीसुद्धा स्वामी आपल्याला नक्कीच त्या संकटातून बाहेर पडतील. यासाठी स्वामींचं एक वाक्यसुद्धा आहे बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य सदैव स्वामींचं आपल्या स्मरणात राहतं आणि आपण त्या संकटातून नक्कीच बाहेर पडतो. कोणतंही संकट असं नसतं की ज्या संकटातून आपल्याला मार्गच मिळत नाही किंवा कोणतंही संकट आपल्या आयुष्यात आले ते सदैव आपल्यासोबत असंच कालांतरापर्यंत राहत नाही. ज्याप्रमाणे सुख आणि दुःख हा जीवनाचा एक खेळच आहे बघा. ज्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये सुख येतात त्यानंतर आपल्या आयुष्यात दुःख हे येतच असतं. यासाठी जेव्हा पण तुमच्या आयुष्यामध्ये असे संकट येत असतात, ज्या स्वामी भक्तांच्या आयुष्यात खूप असे संकट आहेत, खूप म्हणजे इतके की एक संकट संपलं की सदानकदा त्यांच्या आयुष्यात नुसते संकट, प्रॉब्लेम आणि संघर्ष सुरू असतात. त्यावेळेला त्या स्वामी भक्ताला प्रत्येक वेळेला मनामध्ये खूप असं वाटतं, मी तर स्वामींची एवढी सेवा करतो, स्वामींची पूजा करतो, पाठ करतो, सर्व करतो, तरीसुद्धा माझ्या आयुष्यात असं का? तर ह्यासाठीच तुम्ही एक गोष्ट मनाला सांगायची की आपल्यापाशी म्हणजे आपल्या जवळ जे संकट आले त्या संकटातून मी नक्कीच बाहेर पडणार आहे. कारण जेव्हा आपण त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत असतो, आपले प्रयत्न आणि आपल्या स्वामींवरचा अखंड विश्वास आणि स्वामींची भक्ती, स्वामींची श्रद्धा हे जेव्हा एकरूप होतं ना, त्याच वेळेला आपण या संकटातून बाहेर पडतो. आणि स्वामी भक्त आहात म्हटल्यानंतर स्वामी हे आपल्या पाठीशी कायम असतात. त्या अडचणी, समस्या असतात त्यावेळेला त्या स्वामी भक्तांच्या मनात कायम हा प्रश्न असतो की मी इतकं सेवा करून, मी स्वामींचा भक्त असून सुद्धा माझ्या आयुष्यात येणारी संकट, संघर्ष जे पण असतील ते का दूर होत नाहीत? मी दिवसेंदिवस ह्या संकटातून, ह्या संघर्षातून जात आहे, तरीसुद्धा माझ्या आयुष्यात असे प्रॉब्लेम का आहेत? तर तुम्हाला एक सांगते की जेव्हा आपण माणूस म्हणून ह्या धर्तीवरती जन्म घेतो आणि जेव्हा आपण स्वामींचा भक्त होतो, स्वामींच्या सेवेत येतो, तेव्हा स्वामींची इच्छा असते म्हणून आपण स्वामींचा भक्त आणि स्वामी सेवेकरी बनतो. त्यासाठी मला तुम्हाला हे पण सांगायचं आहे बघा, खूप असे स्वामी सेवेकरी आहेत जे स्वामींची पूजा करतात, पाठ करतात, पोथी वाचन करतात, स्वामींवर अखंड विश्वास ठेवतात. पण प्रत्येक स्वामी भक्ताचं जीवन हे एकसारखं नसतं. काही स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये थोडेसे संकट असतात, थोडेसे संघर्ष असतात, पण त्यांचं जीवन हे सुख समाधाचं, आनंदाचं असतं. पण काही स्वामी भक्त असे असतात की त्यांच्या आयुष्यात दिवसेंदिवस रात्र हे नुसते संकट आणि संघर्ष असतात.
ज्या स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये थोड्याफार प्रमाणात संकटे येतात आणि लगेच निघून जातात आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात त्यांना जे हवं आहे ते त्यांना सर्व मिळत जातं. तर अशा स्वामी भक्तांचं जे असतं ना ते सर्व हे आपल्या कर्मावर अवलंबून असतं. आपण जेव्हा ह्या आयुष्यात किंवा ह्या जन्मामध्ये जेव्हा येतो माणूस म्हणून, तेव्हा आपले जे कर्म असतात हे कर्म आपल्याला कर्माचे भोग हे संपवायचे असतात आधी. आणि हे सर्व कर्म जे असतात जे आपण मागच्या जन्मीचे नसतात तर त्याच्या मागच्या जन्मीचे जे आपण आपले जे 7-8 जन्म जे असतात, म्हणजे नुसतं मागच्या जन्मीचे भोग नसतात तर त्याच्या आधीचे जे जन्म असतात त्या सर्वाचे भोग, वाईट गोष्टी ज्या आपण दुसऱ्यांसोबत केल्या असतात, वाईट कर्म जे असतात ती सर्व कर्म ही आपल्याला ह्या जन्मामध्ये येऊनच फेडायचे असतात. आणि ज्या वेळेला आपण स्वामींच्या सेवेत येतो त्यावेळेला आपण ही जी कर्म फेडत असतो ना त्याची तीव्रता ही आपल्याला कमी प्रमाणात जाणवते. ह्यासाठी स्वामींचं नामस्मरण अखंड करायचं. तुम्हाला एक सांगते की स्वामीसुद्धा म्हटलात की जोपर्यंत व्यक्तीचे कर्माचे भोग संपत नाही, वाईट कर्म हे संपत नाही, त्यापर्यंत मी त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही करू शकत नाही. कारण ज्याप्रमाणे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातसुद्धा स्वामी काही करू शकत नाही, त्याच पद्धतीने जोपर्यंत माणसाची वाईट कर्म, माणसाचे वाईट जे त्यानं वाईट कृत्य जे केले असतात त्याची वाईट जी कर्म असतात ती जोपर्यंत त्याची भोगून तो ह्या जन्मामध्ये संपवत नाही तोपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये संघर्ष हे कायम असतातच बघा. आता काही स्वामी भक्त जे असतात त्यांना कमी प्रमाणात संकट येतात, तर त्यांच्या आयुष्यात त्यांनी वाईट कर्म हे कमी प्रमाणात केलेले असतात. मागच्या जन्मामध्ये त्यांचे जी कर्म असतात ती थोडी प्रमाणात वाईट कर्म बघा. ज्या स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त संघर्ष असतात, संकट असतात, त्या व्यक्तीच्या आयुष्यामधले वाईट कर्म ही तेवढी जास्त असतात आणि जोपर्यंत तो त्याचा वाईट कर्म हे भोगून संपवत नाही तोपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान येतच नाही. आणि ज्या वेळेला आपण स्वामींच्या सेवेत असतो, स्वामींच्या मार्गात असतो, स्वामींवर विश्वास ठेवतो, स्वामींचं नामस्मरण करतो, जसा वेळ मिळेल तसं तुम्ही स्वामींची पोथी वाचन करतात, त्यावेळेला जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो ना तेव्हा एक स्वामींचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि आपण जेव्हा ही भोगणारी जी वाईट कर्म असतात त्याची तीव्रता जी आपल्याला जाणवत असते, म्हणजे कर्म म्हणजे काय तर आपल्या वाईट संकट येतात, वाईट वेळ येते, वाईट दरवेळेला आपल्याला संघर्षांना सामोरं जायला लागतं, ही आपली वाईट कर्म असतात. त्यामुळे आपल्यावर अनंत अशी संकट येत असतात आणि जी संकट आपण संकटातून बाहेर पडत असतो आणि जी वाईट वेळ असते ती वेळ ही स्वामी सेवेमध्ये असल्यामुळे ही वेळ जी वाईट असते ती आपल्या सहज तरून जाते. म्हणजे ह्या वाईट वेळेची तीव्रता आपल्याला जाणवत नाही. आणि जे आपण खूप वर्षातून फेडणारी जी आपली वाईट कर्म असतात ते आपण थोड्या दिवसांमध्ये वाईट कर्म फेडतो आणि चांगले सुखाचे दिवस. यासाठी स्वामींची सेवा कधीही सोडायची नाही. आपल्यावर किती जरी संकट आले, किती जरी वाईट गोष्टी घडत गेल्या तरी सुद्धा स्वामींवरचा विश्वास अखंड ठेवायचा. कारण जेव्हा आपला स्वामींचा विश्वास अखंड असतो आपला त्यांच्यावरचा, आणि जेव्हा आपली त्यांच्यावर श्रद्धा असते, भक्ती असते, जेव्हा एकरूप येतात ना तेव्हाच आपल्याला नवी दिशा, नवा मार्ग मिळत जातो. यासाठी तुम्हाला एवढंच मला सांगायचं की ज्या व्यक्तींविषयी तुम्हाला असं वाटतं की ज्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये खूप आनंद आहे, सुख समाधान आहे, प्रत्येक गोष्टी त्यांना मिळतात, पण माझ्याच आयुष्यात असं का आहे? तर त्या व्यक्तींची जी कर्म असतात ना, ती कर्म थोडीशी असतात जी त्यांनी भोगून संपवलेले असतात. आणि तुम्हाला एक सांगते की जोपर्यंत माणसाची वाईट कर्म किंवा वाईट जे मागच्या जन्माचे भोग असतात ते जोपर्यंत तो भोगून संपवत नाही ना, तोपर्यंत त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणतीच गोष्ट चांगली घडत जात नाही. तो किती जरी ज्या व्यक्तींची मन चांगले असतात, ज्या व्यक्तींचे कर्मसुद्धा थोडे का होईना पण चांगले असतात, त्या व्यक्तींना नक्कीच स्वामी आपल्या सेवेमध्ये आणतात. ना की जी माणसं ह्या जन्मामध्ये सुद्धा वाईट कर्म करतात, वाईट गोष्टी करत असतात, एकमेकांच्या चाड्या करतात, एकमेकांना नावं ठेवतात, ह्या व्यक्तींना स्वामी कधीही जवळ आणत नाहीत. त्यासाठी मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप जास्त संघर्ष करावा लागत आहे, खूप जास्त संकट आहे, तर त्या व्यक्तीने एवढंच सांगते की मी ते सर्व तुमची मागच्या जन्माचे कर्म आहेत वाईट, जे आपण मागच्या जन्मामध्ये केले असतात आणि ते आपल्याला ह्या जन्मामध्ये भोगायचे असतात. आणि ही भोगत असताना आपल्याला जेव्हा खूप त्रास होतो किंवा त्यावेळेला आपल्या स्वामींची सेवा जी असते आपल्यासोबत, स्वामी महाराज आपल्यासोबत असतात, त्यासाठी आपली ही कर्म ही आपण 10 वर्षामध्ये फेडणारी कर्म ही एका वर्षामध्ये फेडली जातात आणि त्याची तीव्रतासुद्धा आपल्याला जाणवत नाही. आणि त्यानंतर आपल्या आयुष्यात सुख, समाधान, ऐश्वर आणि आनंदाचे दिवस येतात. त्यासाठी ह्या जन्मामध्ये तुम्हाला चांगली कर्म करायची आहेत. देवाची सेवा म्हणजे आपल्या स्वामींची सेवा, जेवढा तुम्ही स्वामींच्या सेवेत राहणार तेवढी तुमची कर्म ही चांगली होत जाणार आहेत. ह्याचा अर्थ असा नाही की कर्म चांगली करायचे म्हणजे दिवस रात्र आपल्याला नुसती देवाचे पोथी वाचन करायचे, पूजापाठ करायचे का, ती तर कर्म ते तर आपल्याला करायचं आहे, पण चांगली कर्म म्हणजे काय, तर आपल्याला गरजू व्यक्तींना सुद्धा मदत करायची आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या दाराच्या इथे येते, गोरगरीब व्यक्ती येते, तुमच्याकडे जे असेल ते यथाशक्ती तिला दान करा. मी काही लोकांना असं बघितलं की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या दारापुढे एखादी गरजू व्यक्ती येते ना, तेव्हा ती जी व्यक्ती असते ना, ती व्यक्ती तिला वाईट शब्द बोलते आणि तिथून तिला हाकलून सुद्धा देते. पण तुम्ही तसं कधीसुद्धा करू नका, हेच देव बघत असतो. पण तुम्हाला जरी शक्य नसेल ना तिला काय देणं, तुमची जर इच्छा नसेल की अशा व्यक्तींना मला काही द्यायचं नाही, तर तुम्ही त्यांना नाही म्हणून सांगा. तर तुम्ही त्यांना वाईट शब्द बोलू नका, कारण हे एक आपले कर्म असतात जे स्वामी बघत असतात. आणि त्यासाठी गरजू व्यक्तींना जरी तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही माहिती आहे मंदिराच्या बाहेर खूप अशा गरजू व्यक्ती असतात. फक्त मला एवढं सांगायचे की दान व्यक्ती नाहीत की जी ज्यांच्याकडे आहे खूप आणि तरीसुद्धा तुम्हाला कोणाला तर दान करायचं आहे म्हणून तुम्ही त्यांना दान करायचं, तसं नाही. गरजू व्यक्ती, गरीब व्यक्ती आणि गरजू गरीब व्यक्ती आपल्याला नक्कीच समजतात की कुणाला गरज आहे आणि कोणती गरजू व्यक्ती आहे. एखादी व्यक्ती खूप प्रॉब्लेममध्ये असते त्यावेळेला तुम्ही तुमच्याकडे जर खरंच शक्य असेल तर त्या व्यक्तीला मदत नक्कीच करा, तुमच्याकडनं होत असेल तर. हे सुद्धा एक चांगले कर्मच आहे आणि ह्या जन्मामध्ये तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात राहा, जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही स्वामींची सेवा करा, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही चांगले कर्म करा, गरजू व्यक्तींना मदत करा, अन्नदान करा, सर्व सेवा करा. कारण दान करणं हे तितकंच गरजेचं आहे जेवढं आपण सेवा करत असतो. स्वामींपर्यंत सर्वात जास्त स्वामींपर्यंत, स्वामींसमीप पोचण्याचा सर्वात चांगला मार्ग असेल तर ते आहे चांगले कर्म. यासाठी तुम्ही ह्या जन्मात जे करणार तेच तुम्हाला त्याच्या पुढचा जन्म मिळणार आहे. यासाठी आपल्या ह्या जन्मामध्ये तरी आपल्याकडनं काही चुका होणार नाही. जरी चुका झाल्या तरीसुद्धा तुम्ही त्या भोगायला लागत असतं किंवा ज्या आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष येत असतात ती सर्व ही वाईट कर्माची फळ असतात. म्हणजे मागच्या जन्मी जे आपण वाईट कर्म केलेले असतात ते सर्व कर्म आपल्याला ह्या जन्मातच भोगून संपवायचे असतात. आणि प्रत्येक स्वामी भक्तानं ज्यावेळी तुमच्यावर असे संकट येतं किंवा असे प्रॉब्लेम येतात, तुमचं आयुष्य जेव्हा शून्य झालेलं असतं आणि तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नाही, त्यावेळेला फक्त आपल्या मनामध्ये एकच आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीचा तुम्ही अर्थ समजून घ्या आणि जेव्हा तुम्ही तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीचा अर्थ समजून घेणार त्यावेळेला तुम्हाला नक्कीच स्वामींवरचा विश्वास तुमचा घट्ट होत जाणार आणि तुम्ही तुमच्यावर जे संकट आलेलं आहे, जे पण तुमच्यावर समस्या आलेल्या आहे त्यातून तुम्ही नक्कीच मार्ग मिळवणार आणि तुम्ही आलेल्या संकटावर विजय तुमचाच असणार आहे. कारण संकटातून मार्ग आणि संकटातून बाहेर पडण्याची ताकद ही फक्त आपल्याला स्वामींमुळेच येत असते. आणि तारक मंत्रामधलं एक तुम्हाला एक ओवी सुद्धा सांगते बघा, नको डगमगू स्वामी देतील साथ. ही जी ओवी आहे बघा, ती ओवीसुद्धा खूप अशी तुम्हाला, तुम्ही जरी पठण केले ना तरीसुद्धा तुम्हाला त्या ओवीतून सुद्धा खूप अशा गोष्टी समजतील. यासाठी जेव्हा पण तुमच्यावर संकट येतं त्यावेळेला तुम्ही तारक मंत्र अगदी ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी नक्कीच तारक मंत्राचं पठण करा, तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. तर तुम्हाला एवढंच मला सांगायचं होतं की ज्या व्यक्तींच्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात त्या स्वामी भक्तांना मला एवढंच सांगायचं की प्रत्येक स्वामी भक्ताचं जीवन हे एकसारखं नसतं. प्रत्येक स्वामी भक्ताच्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम, अनेक संकट असतात आणि हे सर्व त्याला त्याच्या कर्मानुसार मिळत असतं. आणि ह्यासाठीच ह्या आयुष्यामध्ये चांगली कर्म करा, स्वामींची सेवा करा, स्वामींच्या सेवेत राहा. तुमच्या आयुष्यात नक्कीच सुख समृद्ध ऐश्वर आणि तुमचं जीवन नक्कीच सुख समाधानाचं जाईल. एवढंच तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगायचं होतं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.